यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळल्यास बायबलमध्ये लिहिलेले नाहीत असे प्रत्येक रोग व प्रत्येक उपद्रव आपल्याला नष्ट होईपर्यंत यहोवा देव आपणावर आणील. अनुवाद 28 ओवी 58 ते 68. यहोवा देव म्हणतो, मी दिलेल्या आज्ञा व नियम तुम्ही पाळणार नाहीत आणि यहोवा देवाच्या नावाचे भय धरण्यासाठी त्याने दिलेले नियमशास्त्र, जे शब्द बायबलमध्ये लिहिलेले आहेत ते आचरायला जर आपण पाळणार नाही तर यहोवा देव आपले उपद्रव व आपल्या संतानाचे उपद्रव विलक्षण करील. म्हणजे मोठे व दीर्घकाळ राहणारे रोग तो आपल्याला लावेल. आणि मिस्री लोकांस यहोवा देवाने दिलेले रोग पाहून आपण भीत होतो, ते सर्व रोग तो आपणावर आणील आणि ते रोग आपणाला लागून राहतील. आणखी यहोवा देव म्हणतो, या बायबलमध्ये लिहिलेले नाहीत असे प्रत्येक रोग व प्रत्येक उपद्रव आपण नष्ट होईपर्यंत यहोवा देव आपणावर आणील. आणि जरी आपण आकाशातल्या व ताऱ्यासारखे संख्येने विपुल असला तरी तो आपणाला संख्येने थोडे करेल. युरोप देशामध्ये 4500 चर्च बंद पडलेली आहेत, कारण आपण यहोवा देवाला देव याची वाणी ऐकले नाही. असे होईल की यहोवा देव आपले बरे करायला व आपणाला वाढवायला संतुष्ट होता, तसेच आपला क्षय करायला व आपला नाश करायला त्याला संतोष वाटेल. आणि ज्या देशात आपण राहतात त्या देशांतून आपणास हिसकावून काढले जाईल आणि पृथ्वीच्या या कडेपासून पृथ्वीच्या त्या कडेपर्यंत यहोवा देव आपणास विखरून टाकेल. आणि तसे केल्यानंतर जे अन्य देव आपण जाणले नव्हते किंवा आपल्या पूर्वजांनी जाणले नव्हते त्याची म्हणजे लाकडाची व दगडाची सेवा करायला लावेल. आणि त्या राष्ट्रामध्ये आपणाला चैन पडणार नाही आणि आपल्या तळपायाला आधारही मिळणार नाही. आणि यहोवा देव आपणाला तेथे कापणारे हृदय, हृदयाचा मंदपणा व जीवाची झुरणी येईल आणि आपला जीव संशयात टाकलेला असा राहील. रात्री आपल्याला धास्तीच होईल आणि आपल्या जीवाचा आपल्याला भरोसा राहणार नाही. आपण आपल्या हृदयाच्या धास्तीने भिवू आपल्या डोळ्यांनी जो देखावा आपण पाहू त्यावेळेला सकाळी आपणाला म्हणतील, संध्याकाळ झाली असती तर किती बरे झाले असते, आणि संध्याकाळी म्हणतील सकाळ झाली असती तर किती बरे झाले असते. हे सगळे आपल्या मनाला शांती नसल्यामुळे आपणाकडून घडून येईल. आणि यहोवा देव म्हणतो, मी तुम्हाला सांगितले होते की तुम्ही फिरून पाहणार नाहीस, त्या वाटेने यहोवा देव तारवानी तुम्हाला मिस्रात नेईल आणि तेथे तुम्हाला तुमच्या शत्रूपाशी दास व दासी होण्यासाठी तुम्ही आपणाला विकाल, परंतु तुम्हाला कोणी विकत घेणार नाही. म्हणजेच यहोवा देवाचे नाव न घेतल्यामुळे व त्याची स्तुती न केल्यामुळे माणसाची अवस्था भयंकर होणार आहे, हे यहोवा देवाने मोशेला आज्ञापिले आहे. आणि यहोवा देवाच्या आज्ञेने असे लिहून ठेवले आहे. तर आपण अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण यहोवा देवाने दिलेल्या 10 आज्ञा मधील विशेष म्हणजे पहिली आज्ञा, ती म्हणजे एकच यहोवा देवाला भज व मूर्तिपूजा करू नको व यहोवा देवाने दिलेले नियम आपण पाळूया, तसेच त्याच्या नावाची हालेलुया म्हणून स्तुती आराधना करूया. यशया 45 ओवी 23 ते 24. यहोवा देव म्हणतो, मी आपली शपथ वाहिली आहे, न्यायीपणाने माझ्या मुखांतून वचन निघाले आहे, ते फिरणार नाही. ते असे की माझ्यापुढे प्रत्येक गुडघा टेकेल, प्रत्येक जीभ माझ्यापुढे शपथ वाहील. माझ्याविषयी कोणी म्हणेल, केवळ यहोवाच्या ठाईच न्यायीपण व सामर्थ्य आहे. मनुष्य त्याच्याकडे येतील, परंतु जे त्याच्यावर रागावले आहेत ते सर्व लाजवले जातील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.